हाय फ्रेंड्स, कसे आहे सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण जी सध्या चर्चेत असलेली अरावली पर्वतरांगांविषयी जी बातमी आहे त्या बातमीबद्दल पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनल नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या विषयाकडे. तर अरावली पर्वतरांगांविषयीची बातमी काय आहे ते पाहूया. तर अरवली पर्वतरांगांमधील जैवविविधता धोक्यात असल्याची चर्चा आहे. केंद्र सरकारने अरावली पर्वतरांगांची एक नवीन वैज्ञानिक व्याख्या प्रस्तावित केली आहे, ज्यानुसार फक्त 100 मीटर किंवा त्याहून अधिक उंचावर असलेल्या टेकड्या अरावली मानल्या जातील. यामुळे अरावली प्रदेशचा मोठा भाग संरक्षणापासून वंचित राहील व खाणकाम बांधकाम उपक्रमांना मार्ग मोकळा होऊ शकतो अशी चिंता व्यक्त केली जात आहे. अरावली पर्वत हे भारतातील सर्वात जुनी पर्वतरांग आहे, जी थार वाळवंटाचा विस्तार रोखते आणि उत्तर भारताच्या हवामानाचा समतोल राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. तर अरावली पर्वतामध्ये बिबटे, कोल्हे, हरिण, शेकडो पक्ष्यांच्या प्रजाती आणि औषधी वनस्पती आढळतात. तर केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी स्पष्ट केले आहे की अरावली पर्वताचा जवळपास 90% भाग संरक्षित राहील व केवळ 0.19% भागात खाणकामाला परवानगी असेल. अरावली पर्वत वाचवण्यासाठी आंदोलन सुरू आहे आणि अनेक राजकीय नेते व पर्यावरणप्रेमी यात सहभागी आहेत. तर अरावली पर्वताचे संरक्षण कसे करता येईल त्याविषयी उपाय पाहूया. संरक्षण करण्यासाठीचे उपाय काय असतील ते पाहूया. तर संरक्षित क्षेत्र घोषित करणे. तर अरावली पर्वताचा अधिकाधिक भाग संरक्षित वनक्षेत्र म्हणून घोषित करावा. त्याचबरोबर खाणकाम व बांधकामाला प्रतिबंधित करणे, तसेच वृक्षारोपण व जलसंवर्धन कार्यक्रम राबवणे, लोकांमध्ये पर्यावरण जागरूकता निर्माण करणे, त्याचबरोबर पर्यावरण कायद्याची कडक पाळत व नियमन करावे. तर हे होते उपाय. तर अरावली पर्वताविषयी जाणून घेऊया. तर भारताच्या वायव्येस असलेली एक प्राचीन पर्वतरांग आहे, ज्याची लांबी 692 किलोमीटर इतकी आहे. गुजरात, राजस्थान, हरियाणा, दिल्लीतून जाते. तर आदिबद्री म्हणजेच माउंट अबू सर्वात उंच शिखर म्हणजेच 1722 मीटर इतके आहे. तर माउंट अबू येथे नक्की शिल्पासाठी प्रसिद्ध दिलवाडा जैन मंदिर आहे. अरावलीमध्ये बायोडायव्हर्सिटी पार्क दिल्ली व सारिस्का व रणथंभोर टायगर रिझर्व्ह राजस्थान आहे. काला गॅब्रो किंवा ब्लॅक गॅब्रो खडकासाठीही प्रसिद्ध आहे. तर अरावली पर्वतरांग प्रमुख नद्या कोणत्या आहेत? साबरमती, माही आणि जाखम. वनस्पती.
वनस्पती आहे बाभूळ, खैर, धोकडा. प्राणी तेंदुवा, हरिण, जंगली ससे. प्रमुख पर्यटन स्थळे माउंट अबू, नक्की लेक आणि गुरुशिखर. तर फ्रेंड्स, तुम्हाला हाच व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.